शरद पवारांचा परवापासून पुन्हा एकदा दौरा सुरू होतोय. घसा बसल्यामुळे त्यांचे आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द केले होते. उद्या बारामतीमध्ये शरद पवार मतदान सुद्धा करणार आहेत. आपण काल पाहिलं होतं, कालच्या सभेच्या वेळेला शरद पवार यांना बोलताना त्रास होत होता, त्यांची तब्येत बिघडलेली होती, खालावलेली होती. पण परवापासून शरद पवार यांचा पुन्हा एकदा दौरा सुरू होतोय. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर. ज्ञानेश्वर, शरद पवारांचा परवापासून दौरा सुरू होतोय. पहिल्यांदा त्यांची प्रकृती कशी आणि दौरा पुढचा नेमका कसा असणार आहे?
शरद पवार यांची प्रकृती स्थिर आहे. त्यांचा आवाज बसला होता, त्यामुळे डॉक्टरांनी त्यांना आराम करण्याचा सल्ला दिला होता. त्यांनी आज सगळे कार्यक्रम रद्द केले होते. मात्र पुन्हा परवापासून ज्या नियोजित सभा आणि कार्यक्रम आहेत त्यांना ते हजेरी लावतील. त्यांची परवा शिरूरमध्ये अमोल कोल्हेंच्या प्रचारासाठी सभा आहे. अहमदनगरच्या देखील ते दौऱ्यावर असणार आहेत आणि 8 तारीख, 9 तारीख आणि 10 तारीख असा एकूण पुढच्या 3 दिवसांचा जो दौरा आहे तो रोहित पवारांनी ट्विट केलाय. आणि रोहित पवारांनी ट्विट करत असताना असंही म्हटलंय की 22 दिवसात 52 सभा झाल्या आणि इतकंच नाही तर फक्त एका दिवसाची विश्रांती घेऊन शरद पवार हे पुन्हा मैदानात उतरत आहेत. या ट्विटमध्ये रोहित पवारांनी अजित पवार यांच्यावरती निशाणा साधलेला आहे की वस्तारा घेऊन तयार राहावं मिशा काढण्यासाठी, असा शब्दप्रयोग करत रोहित पवारांनी थेट अजित पवार यांच्यावरती निशाणा साधलेला आहे. या सगळ्या दरम्यानच्या काळात शरद पवार यांची तब्येत बरी नाही, अस्वस्थ त्यांना वाटते अशा पद्धतीच्या बातम्या आलेल्या होत्या. मात्र डॉक्टरांकडून जी माहिती दिली गेली त्यात फक्त त्यांचा घसा सुजलाय, घसा बसलाय आणि त्यामुळे त्यांना न बोलण्याचा सल्ला दिलेला होता. शरद पवार उद्या सकाळी माळेगावात मतदान देखील करणार आहेत सुप्रिया सुळेंसाठी आणि त्यानंतर दिवसभर बारामतीत ते असतील आणि परवापासून ते राज्याच्या पुन्हा एकदा दौऱ्यावर असतील. ज्या उरलेल्या 2 टप्प्यांचं मतदान आहे तिथल्या उमेदवारांसाठी ते प्रचार करतील.
निश्चित ज्ञानेश्वर, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.